अरे शिक्षण आमच्या हक्काचे, अरे शिक्षण आमच्या हक्काचे. अरे विनोद तावडेचं करायचं काय? अरे विनोद तावडेचं करायचं काय?
आगार व्यवस्थापकांना तुम्ही केवळ निवेदन दिले, त्यांच्याकडून तुम्हाला काही लेखी आश्वासन काही मिळालं का?
मिळालेलं नाही काय असं आम्हाला, पण आम्ही त्यांना त्यांना सांगितलेलं आहे की पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये आपण आमच्या या आंदोलनाची दखल घेऊन जर फी जर माफ किंवा मासिक पास जर माफ केले नाहीत तर आम्ही या एस टी डेपोतून एकही बस बाहेर निघून देणार नाही आणि एकही बस आतमध्ये येऊन देणार नाही. आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जे काही नुकसान होईल त्याला जबाबदार फक्त आगर आणि शासन असेल, एवढा निर्वाणीचा इशारा आम्ही त्यांना दिलेला आहे. त्यांनी चर्चेला बसूयात, वरिष्ठांपर्यंत कळूयात याच्यासाठी आम्हाला निमंत्रण दिलेलं आहे. आम्ही पुढच्या एक दोन दिवसामध्ये सर्व युवक पुरा पुन्हा एकदा त्यांच्याकडे येऊन बसणार आहोत आणि त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करणार आहोत.
बोला.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आमदार वैभवराव पिचड यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एस टी पासेस जे विद्यार्थ्यांना मोफत शासनाने घोषणा केली त्याची कुठल्याही प्रकारच्या अकोले तालुक्यात अंमलबजावणी नाही. माननीय या तार या तालुक्याचे लाडके आमदार वैभव भाऊ यांनी वेळोवेळी शासन दरबारी हा पुरवठा केला आहे. तर दुष्काळी भाग आपला नसताना नंतर त्यांनी विधानसभेत ही प्रश्न जागोजागी उपस्थित करून अकोले तालुक्यात पाच मंडळ का होईना या ठिकाणी त्यांनी दुष्काळ म्हणून जाहीर केले. तर मग हे दुष्काळ जाहीर करताना त्याचे जे निकष आहे, विद्यार्थ्यांना शैक्षणिक फी माफ असेल, विद्यार्थ्यांची पास मा मोफत असेल, या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी अकोले तालुक्यात कुठेतरी होत नाही. मुद्दामून या ठिकाणी अकोले तालुक्याला कुठेतरी डॅमेज करायचं ह्या हिशोबाने या सरकारचं हे चाललंय. पण या अकोले तालुक्यातली विद्यार्थी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी युवक काँग्रेस असेल, हे सहन करणार नाही. आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक मी शासनाला प्रशासनाला एक विनंती करतो की अकोले तालुक्यात जे दिलेले आश्वासन आहे, कमीत कमी जे विद्यार्थ्यांचे एस टी पासेस असतील, विद्यार्थ्यांना ज्या काही वेळोवेळी परीक्षेसाठी बस ज्या पुरवठा होणार आहे त्याचा तरी या परीक्षेच्या काळात वेळेत बस उपलब्ध झाल्या पाहिजे आणि विद्यार्थ्यांची जी काही बस फी आहे ही माफ झाली पाहिजे.
की तालुका दुष्काळी घोषित केला आहे, परंतु खऱ्या दुष्काळी दुष्काळीच्या ज्या योजना आहेत त्या या ठिकाणी राबवल्या जात नाही. विद्यार्थ्यांना मासिक पास मोफत देणं आवश्यक आहे, परंतु ते मासिक पास हे मोफत अजून दिले गेले नाही. संग शेजारचा संगमनेर तालुका आहे किंवा सिन्नर तालुका आहे, या दोनही तालुक्यांमध्ये विद्यार्थ्यांना मासिक पास मोफत आहेत, परंतु ह्या अकोले तालुक्याला या ठिकाणी वेगळा न्याय आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे जे मासिक फीचे पै-, पैसे आहेत ते मासिक फी या ठिकाणी मोफत केली पाहिजे आणि ते पैसे विद्यार्थ्यांच्या खात्यावर वर्ग झाले पाहिजेत. ह्या दोन प्रमुख मागण्यांसह विद्यार्थ्यांचे बाकीचे काही प्रश्न आहेत की तालुक्यातले एस टी आगार प्रमुख जे आहेत त्यांचा कारभार गलथान आहे, कोणत्याही प्रकारच्या एस टीच्या सुविधा विद्यार्थ्यांना मिळत नाही, त्या कारणानं विद्यार्थ्यांना शैक्षणिक विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांचे या आगामी काळामध्ये विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, या परीक्षा डोळ्यासमोर ठेवून या एस टीच्या ज्या नियमित वेळा आहेत त्या वेळा नियमित व्हाव्यात, त्या कारणानं विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येणं आणि अभ्यास करणं सुलभ होईल, ही एक प्रामुख्याने मागणी या ठिकाणी होती. सरकार खरं तर अनेक निकषांमध्ये अवल-, लोकांना डांबतंय. म्हणून जाता जाता सरकारला विनंती आहे की महात्मा गांधीजींनी याच दिवशी चले जावची घोषणा केली होती, विद्यार्थ्यांनी याच दिवशी आज चले जावची घोषणा या सरकारला केली. जर सरकार या दोन्ही मागण्यांचा जर विचार करत नसेल आणि विद्यार्थ्यांची मासिक फी मासिक फी जर माफ होत नसेल आणि विद्यार्थ्यांना जर मोफत पास मिळत नसतील तर हे सरकार चले जाव करील हे या ठिकाणी शंभर टक्के गृहीत आहे.
आणि शिक्षण आमच्या हक्काचे, आणि शिक्षण आमच्या हक्काचे. अरे विनोद तावडेकर करायचं काय? अरे विनोद तावडेकर करायचं काय? शैक्षणिक फी मासिक पास मोफत मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.